नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातल्या 34 जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर केलेला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये 17,000, कोणत्या जिल्ह्यामध्ये 25,000, कोणत्या जिल्ह्यामध्ये 30,000 आणि कोणाला कोणाला सरसकट 80 ते 100% नुकसान असल्यामुळे हेक्टरी 50,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळणार असं स्वतः सरकारने सांगितलेलं आहे. म्हणजे यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार असं सरकारने सांगितलेलं आहे. मग आता खरंच सरसकट पीक विमा मिळणार का? मिळणार तर कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार, कोण्या तारखेपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार, या संदर्भामध्ये यंदाच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामधलं सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्या जिल्ह्यातील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, याच्यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे सरकारने 80 ते 100% पेक्षा नुकसान जास्त दाखवलेलं आहे आणि या जिल्ह्याची जी सुधारित आणेवारी जी आहे ही 50 पैसेपेक्षा कमीच येणार आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा तशीच येणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हेक्टरी 35 ते 50 हजार रुपयापर्यंत सोयाबीन आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी हा पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये साधारणतः आपण पाहतो 3 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. या हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातल्या एकंदरीत 30ही महसूल मंडळामध्ये 80% पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने जास्तीत जास्त पीक विमा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93ला 93 महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. सर्वच्या सर्व मंडळामध्ये 80% ते 100% पर्यंत नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातल्या जवळपास 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा मिळणार आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी हा पीक विमा मिळू शकतो. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातील एकूण 87 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकतो. 35,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी हा पीक विमा मिळू शकतो. मित्रांनो, यानंतर आपण पाहतोय पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. एकंदरीत 8 ते 9 तालुक्यातील एकूण 42ही महसूल मंडळाची सुधारित जी आणेवारी आहे 50 पैसेपेक्षा कमी आणि अंतिम आणेवारी देखील सुद्धा 50 पैसेपेक्षा कमीच येणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जो सरसकट सरकारने पीक विमा मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान या जिल्ह्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकूण 46 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, या सर्व मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातील 60 महसूल मंडळामध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि या सर्व पिकासाठी या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. सरसकट पीक विम्यासाठी लातूर जिल्हा सुद्धा पात्र झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, यानंतर पाहतोय परभणी जिल्हा. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातील म्हणजे परभणी जिल्ह्यातल्या 9ही तालुक्यात, ज्याच्यामध्ये पूर्णा असेल, पालम असेल, परभणी असेल, म्हणजे जे गंगाखेड इतर जे तालुके आहेत या सर्व तालुक्यातील एकूण परभणी जिल्ह्यातील 52 मंडळामध्ये हे नुकसान आहे आणि हा जिल्हा सुद्धा सरसकट पीक विम्यासाठी पात्र आहे. प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण बघूयात एका सोयीने काही जिल्हे बघूयात. विदर्भ आणि पूर्व विदर्भातले काही जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे, सोलापूर आहे, याचबरोबर कोल्हापूर आहे, सांगली आहे, पुणे आहे किंवा पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा आहे. या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे. जवळपास सरसकट पीक विम्यासाठी हे सर्व जिल्हे पात्र आहे, ज्याच्यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान, पुणेमध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्त नुकसान, कोल्हापूरमध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्त नुकसान आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 34% पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. आणि सोलापूर आणि अहिल्यानगर या दोन जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान हे दाखवण्यात आल्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये कमीत कमी 17,500 रुपये 34% पेक्षा जास्त नुकसान जास्त झालेल्या शेतकऱ्यांना आणि 80 ते 100% नुकसान जास्त दाखवलेल्या शेतकऱ्यांना आपण पाहतोय 35,000 ते 50,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो. अशा संदर्भातली सध्या आकडेवारी समोर येत आहे. त्यानंतर मित्रांनो, विदर्भातला सर्वात मोठा जिल्हा तो म्हणजे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व म्हणजे 16 ते 17 तालुक्यातील आपण पाहतोय 90 पेक्षा जास्त मंडळामध्ये हे नुकसान 50% पेक्षा जास्त यवतमाळमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विम्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पात्र होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. बुलढाणामध्ये 50 ते 75% पर्यंत नुकसान सरकारने दाखवण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्यांना सरसकट पीक विम्याचा लाभ हा मिळू शकतो. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये 90 पेक्षा जास्त मंडळे आहेत. या सर्वच्या सर्व मंडळामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान आणि 50 ते 75% पर्यंत काही मंडळामध्ये आणि काही तालुक्यामध्ये असं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरसकट मिनिमम या जिल्ह्यामध्ये 17,500 ते 22,500 तर काहींना 27,500 रुपये अशा प्रकारे त्यानुसार हा पीक विमा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मिळू शकतो. म्हणजे सरसकट पीक विमा अमरावतीमध्ये मिळू शकतो. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 50 ते 75% नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये सरसकट पीक विम्यासाठी या जिल्ह्यातील शेतकरी पात्र होऊ शकतात. मित्रांनो, यानंतर पाहतोय वाशिम असेल, नागपूर जिल्हा असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल किंवा गडचिरोली असेल, नाशिक असेल किंवा इतर राज्यातले जिल्हे, या सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या सर्व जिल्ह्यामध्ये 50% सॉरी 34% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. आता ही सगळी जिल्ह्याची जी आकडेवारी मी तुम्हाला सांगितली, परंतु याच्यामध्ये आपण पाहतो आता शेतकऱ्यांना प्रश्न पडले, बाबा सर सरकारने सांगितलेले बाबा आम्हाला तुम्हाला सरसकट पीक विमा मिळणार, मिनिमम 34% पेक्षा जास्त नुकसान जास्त असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिनिमम 17,000 रुपयाचा पीक विमा मिळणार अशी स्वतः माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे, बरोबर. पण याच्यामध्ये आमच्या खात्यामध्ये हा पीक विमा कधी येईल याच संदर्भामध्ये तुम्ही आम्हाला सांगा. तर राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान 2,500 कोटीच्या जवळपासचं, केंद्र सरकारचं विमा कंपन्यांना मिळणारा अनुदान हिस्सा शेतकऱ्यांचा मिळून तो 2,500 कोटी रुपये आणि एकंदरीत खरीप हंगाम 2025-26 चा 5,000 कोटी रुपयाचा आकडा जातो. आणि हे 5,000 कोटी रुपये जोपर्यंत विमा कंपन्यांना राज्याचं आणि केंद्राचं हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना मिळत नाही तोपर्यंत हा पीक विमा वाटप होत नाही, हे तर कन्फर्म आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर राज्य सरकारचं केंद्र सरकारचं हिस्सा जे अनुदान आहे शेतकऱ्यांचा हिस्सा जे सरकार भरणार आहे ते लवकर विमा कंपन्यांना जमा करणार आहे आणि मग विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री बोलत असताना असंही सांगितलं त्यांनी की सध्या शेतकऱ्यांचा जो विमा भरलेला आहे त्याचा सेटलमेंट सुरू आहे, म्हणजे कोणाला किती रुपये द्यायचे त्याच्या नुकसानीनुसार ही सगळी सेटलमेंट सुरू आहे, त्यानुसार ही सगळी कामं पूर्ण झाल्यावर हा पीक विमा येईल. परंतु जोपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून या विमा कंपन्यांना पैसे दिले जात नाही तोपर्यंत विमा वाटप होत नाही, हे मात्र 100% खरं आहे. अद्यापर्यंत सरकारने कुठलेही पैसे या विमा कंपन्यांना दिलेले नाहीत, पण शक्यता अशी आहे की या डिसेंबर महिन्यामध्ये दोन्ही GR निघतील आणि विमा कंपन्यांना पैसे मिळतील आणि अंतिम आणेवारी जी 31 डिसेंबर पर्यंत जाहीर होते, ही अंतिम आणेवारी जाहीर झाल्यावर जानेवारी महिन्यामध्ये हा पीक विमा वाटप होऊ शकतो. या संदर्भामधलं हेच नवीन अपडेट आहे. आणि इतर तुम्हाला काही पीक विमा संदर्भामध्ये काही प्रश्न विचारायचे असतील तर खाली कमेंट्स मध्ये नक्की विचारा. कमेंट्स बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे. या माहितीसह मी तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.